आपल्या सर्वांचे Indian department job alert Guru या यूट्यूब चॅनल्समध्ये स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही सर्वजण स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहात, तर त्यासाठी महत्त्वाची माहिती आहे, अपडेट आहे, जेणेकरून तुम्हाला इन फ्युचर्समध्ये प्लॅनिंग करून अभ्यास करण्यासाठी महत्त्वपूर्ण ठरतील. तर या व्हिडिओमध्ये तीच माहिती आपण पाहणार आहोत. पहा, या ठिकाणी टायटल तुम्ही पाहिलेच असेल, राज्यात मेगा नोकर भरतीच्या हालचाली, म्हणजेच मेगा एकदा आता मेगा भरती होणार आहे. कुठे? तर महाराष्ट्र राज्य. त्यासाठी आपल्याला या ठिकाणी काय करावं लागणार आहे पहा. तर तुम्ही पहा या ठिकाणी काय सांगण्यात आलेलं आहे, राज्यात पंच्याहत्तर हजार रिक्त पदे, राज्यामध्ये सध्या किती हजार पदे रिक्त आहेत? पंच्याहत्तर पदे हालचाली शासकीय पातळीवर सुरू झालेले आहेत. शासकीय पातळीवर पंच्याहत्तर हजार रिक्त पदे भरण्यासाठी हालचाली काय झालेल्या आहेत, सुरू झालेल्या आहेत. यामध्ये राज्यातील विविध विभागातील खात्यामार्फत खात्यामध्ये सुमारे पंचवीस ते चाळीस टक्के इतकी पदे रिक्त आहेत. आता ही पदे Saralseva bharti ने भरली जातील. तर त्यासाठी तुम्हाला तुमचं जे काही स्पर्धा परीक्षामध्ये जे काही सिलेबस आहे ते सिलेबस तुम्हाला व्यवस्थित परफेक्ट कंप्लीट करून ठेवायचं आहे. त्यासाठी त्यामध्ये काय असते तुम्हाला माहितच आहे, मराठी व्याकरण कंप्लीट करून ठेवायचं, इंग्लिश ग्रामर कंप्लीट करून ठेवायचं, जी एस असेल आणि चालू घडामोडी जी आहे तर ते करंट वाचावेच लागणार आहेत. तर या गोष्टी तुम्हाला मॅथ आहे, रिझनिंग आहे, या गोष्टी अगोदरच तुम्हाला काय करायचे आहेत, प्लॅनिंग करून ठेवायचे आहेत. तर राज्यामध्ये पंच्याहत्तर हजार पदांची मेगा भरती येण्याची काय या ठिकाणी शक्यता आहे, मी सांगत नाही, पेपरमध्ये या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर पाहू शकता महत्त्वाचे मुद्दे तेवढे आपण या ठिकाणी कव्हर करू. तरुणाचे प्रयत्न सुरू असतात. राज्यातील विविध विभागामार्फत खात्यामध्ये सुमारे पंचवीस ते चाळीस टक्के इतकी पदे रिक्त आहेत, ती भरली जावीत यासाठी राज्य शासकीय कर्मचारी संघटनाही काय प्रयत्नशील आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये रोजगार चे प्रमाण अत्यंत कमी आहे, बेरोजगारीचे प्रमाण भरपूर जास्त प्रमाणामध्ये वाढलेले आहे. आताच एक व्हिडिओ viral झालेला आहे पहा, पुण्यामध्ये पंधरा हजारच्या नोकरीसाठी भरपूर विद्यार्थी त्यासाठी काही इंटरव्ह्यूसाठी गेलेले आहेत, केवळ पंधरा हजारच्या नोकरीसाठी. कारण ह्याचं ह्या मागचं कारण तर ते असं आहे मित्रांनो की मुलं वयाच्या अठ्ठावीसव्या, एकोणतीसव्या, तीसव्या वर्षापर्यंत या ठिकाणी काय करायलेत, आशेनं नोकरी लागली, आशेने तयारी करायलेत आणि ज्यावेळेस त्यांना नोकरी लागत नाही अशा वेळेस मग कंत्राटी नोकरी असेल किंवा अदर नोकरी असेल त्या तो करण्याशिवाय त्यांच्याजवळ काय नसतो, पर्याय नसतो. हालाकी ते भरपूर हुशार असतात, परंतु जास्त वय झाल्यामुळं त्या ठिकाणी माइंड देखील कार्य करत नाही विद्यार्थ्याचं आणि आपण कमी पैशामध्ये जास्तीत जास्त काम करण्यासाठी काय होत असतो, तयार होत असतो. त्यामुळे मित्रांनो भरती निघणं अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण आपल्याकडे जेवढे काही लोकसंख्या आहे महाराष्ट्रामध्ये शिकणाऱ्यांची, स्पर्धा परीक्षा करणाऱ्यांची, त्यांच्या प्रमाणामध्ये तरी मिनिमम नोकर भरती निघणं अत्यंत आवश्यक आहे. कारण विद्यार्थ्यांची संख्या वाढलेली आहे भरपूर आणि नोकरी अर्ज निघण्याचं प्रमाण कमी झालेलं आहे. त्याच्यामुळे असे बेरोजगारीचे प्रमाण आपल्याला पाहायला अनेक ठिकाणी दिसतात. अनेक त्या ठिकाणी विद्यार्थी बिचारे कमी पैशामध्ये देखील जास्त काम करण्यासाठी तयार होत असतात. अजून महत्त्वाचं पहा यामध्ये काय सांगण्यात आलेलं आहे, जर असं झालं पंच्याहत्तर हजार पदांची भरती निघाली तर चांगलीच गोष्ट आहे. आतापर्यंत गेल्या अनेक निवडणुकीचा फटका बसल्यानंतर सत्ताधारी हे निवडणुकीनंतर नोकर भरतीची प्रक्रिया तातडीने राबवण्याच्या हालचाली सुरू करतात असा पूर्वानुभव आहे. फक्त अगोदरचा अनुभव आहे असं म्हणत आहेत की अशा गोष्टी जर झाल्या, फटका जर बसला तर नोकर भरती काढू शकतात. आतापर्यंत काय काढली नाही. तर पहा पुढे, आता राज्य शासन जलदरीच्या नोकर भरती करण्याच्या मानसिकतेत दिसते.
त्याचा फायदा पात्र तरुण उमेदवारांना होईल. बरोबर आहे, जे पात्र उमेदवार आहेत, नोकरीच्या आशेने बसलेले आहेत, त्यांनी तयारी करा, आशा सोडू नका. एक ना एक दिवस शंभर टक्के येतो आणि तुम्ही जेवढे दिवस काय त्या गोष्टी सहन केलेल्या आहेत, ते सहन केलेला अभ्यास केलेला आहे, एकदा तुम्हाला पोस्ट लागली की ह्या सगळ्या गोष्टी माणूस काय करत असतो, विसरून जात असतो. त्याच्यामुळे प्रयत्न सोडायचे नाही मित्रांनो, शेवटपर्यंत प्रयत्न करायचे. पहा आदेश कोणते आहेत. सामान्य प्रशासन विभागाने सहा जून रोजी मंत्रालय सहसचिव, उपसचिव तसेच सर्व विभागीय आयुक्त यांच्याकडे एकूण रिक्त पदांची मागवली आहे. तसेच ऑगस्ट दोन हजार तेवीस ते चोवीस अखेरपर्यंतची नियुक्ती आदेश दिलेल्या पदांची संख्या, परीक्षेचा निकाल लागल्यानंतर कागदपत्र तपासण्याची कारवाई सुरू असलेले पदांची संख्या, कंपनीबरोबर करारनाम्याची कारवाई पूर्ण झाली आहे पण अद्याप परीक्षेचा निकाल लागलेला नाही अशा पदांची संख्या आता तपशील मागवलेला आहे. या आधारे लवकरच नोकर भरतीला सुरुवात होणार आहे असले असल्याचे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितलेले आहे. ठीक आहे, नोकर भरती निघणे हे विद्यार्थ्यांचा अधिकारच आहे, मूलभूत हक्कच आहे. नोकरी शिकलं म्हणजे नोकरी मिळालीच पाहिजे. पुढे पहा, इच्छुक पदवीधर उमेदवारांनी तीव्र नाराजगी दिसून आली. शंभर टक्के दिसून येणारच आहे, कारण जागा काढणं तुमचं कर्तव्य आहे. तुम्ही जागा काढत नाही, विद्यार्थी वर्षानुवर्ष अभ्यास करतात, स्टडी पॉईंटला राहतात, त्यांची अवस्था काय आहे एकदा बघा स्टडी पॉईंटला जाऊन. परंतु जाणीव नसते, ज्या ज्या व्यक्तीला जाणीव असते त्यालाच कळते, त्याच्याच मायबापाला कळते की परिस्थिती काय असते, कुठून कुठून पैसे आणून त्यांना प्रोव्हाइड करत असतात. लेकरू राहते शहरामध्ये शिकायला, आपण राहता खेड्यामध्ये कार्य करतात आणि कुठून तरी व्याजानं काढून पैसे देतात आणि हे नोकरीचे असे बोंबाबोंब होते, जागा वेळेवर निघत नाही, काय नाही. ह्या सर्व गोष्टीची जाणीव असेल तरच काही गोष्टी ह्या पदरात पडतात. पुढे पहा, राज्यात नोकर भरती होत नसल्याने मराठा, कुणबी व इतर मागासवर्गीय मागासवर्गीय भटक्या जाती जमाती अशा सर्व घटकांमध्ये तीव्र नाराजगी पसरलेली आहे, पसरावीच लागते. अशा विद्यार्थ्यांनी आंदोलन सुरू केल्यावर त्यात सहभागी होत विरोधकांनी राजकीय फायदा उठवण्याचाही प्रयत्न केला. या सर्वांची रणनीती म्हणून लोकसभा निवडणुकीत सत्ताधारी महायुतीला फटका बसल्याचे विश्लेषणांनी म्हटले आहे. निवडणुकीचा ताजा कल लक्षात घेऊन राज्य शासनाने स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवाची वर्षामध्ये पंच्याहत्तर हजार रिक्त पदे करण्याच्या संकल्पनेस मान्यता दिली आहे. तर भरती झालीच पाहिजे, कारण भरपूर विद्यार्थ्यांची पात्र विद्यार्थी बसलेले आहेत, तरी तुम्ही भरती काढत नाही. तर थोडासा विचार करा, भरती काढा. आणि ही भरती विद्यार्थी तुम्हाला असं फुकट मागत नाही, आम्हाला द्या म्हणून, स्वतः हक्का स्वतःच्या हक्काची भरती मागत आहेत. कारण बारा बारा वर्ष, दहा दहा वर्ष एकाच ठिकाणी बसून अभ्यास करत आहेत आणि तुम्हाला सुद्धा चांगल्याच हुशार व्यक्तीची गरज आहे या प्रशासनामध्ये कार्य करण्यासाठी. कारण प्रशासनामध्ये जर चांगले हुशार व्यक्ती आले तरच हा देशाचा विकास होतो. आणि जर प्रशासनामध्ये निव्वळ ढ व्यक्ती जर आले असतील, आता कशा पद्धतीने येतात सांगायची गरज नाही, सर्वांनाच माहिती आहे, तर काय होईल देशाचा विकास तुम्ही विचार करू शकता. त्याच्यामुळं भरती ही चांगली झाली पाहिजे आणि जो त्या पोस्टचा मानकरी आहे त्यालाच ती पोस्ट मिळाली पाहिजे. तर मित्रांनो, जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करत चला, कारण नोकर भरतीचा आवाज उठवा, नोकर भरती झाली पाहिजे. आणि ही नोकर भरती पाच वर्ष सहा वर्षाच्या नंतर नाही तर वर्षाला वर्ष झाली पाहिजे. कारण रेशिओ काढा, वर्षाला किती व्यक्ती ह्या ठिकाणी ग्रॅज्युएशन पोस्ट ग्रॅज्युएशन होऊन बाहेर निघतात, त्यांच्या प्रमाणामध्ये मिनिमम पन्नास टक्के तरी नोकरी भरती झाली पाहिजे. परंतु ते प्रमाण लागूच होत नाही. या ठिकाणी भरपूर कमी प्रमाणामध्ये नोकर भरती होते.